चोपडा तालुक्यात उन्हाळी बाजरी काढणीला सुरुवात, मजूर मिळत नसल्याने शेतकरी हतबल. चोपडा तालुक्यात उन्हाळी बाजरी काढणीला सुरुवात झाली आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर उन्हाळी बाजरी शेतकरी लागवड करीत असतो. आता उन्हाळी बाजरी शेतातून काढणीला आली असल्याने मजुरांच्या सहाय्याने शेतातील बाजरी आधी कापण्यात येते. त्यानंतर काही दिवस शेतात उन्हात पडू दिली जातात. त्यानंतर परत मजुरांच्या सहाय्याने बाजरीची कणसं कापली जातात व ते गोळा करून ठेवल्या जाते. जोपर्यंत मशीन मिळत नाही तोपर्यंत शेतातच शेतातील माल पडून राहत असतो. मशीन मिळाल्यानंतर बाजरी काढली जाते. त्यानंतर मार्केटला विक्रीसाठी शेतकरी घेऊन जातो. बाजरी लागवडीपासून ते काढणीपर्यंत मजुरी आणि इतर खर्च मोठ्या प्रमाणावर लागतो. परंतु ज्यावेळेस शेतकरी आपल्या शेतातील माल मार्केटमध्ये विक्रीसाठी घेऊन जात असतो तेव्हा त्या मालाचा भाव व्यापारी ठरवित असतो. शेतकऱ्याला त्याचा अधिकार नसतो. हमी भाव जरी शासनाने घोषित केले तरी शेतकऱ्याला मात्र त्याचा फायदा मिळत नाही. याची खंत बाजार बाजरी उत्पादक शेतकरी यांनी बोलून दाखवली आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
तर म मजूरच्या साठी ते खूप हे परेशान झालेले शेतकरी आता. काय आता ते आता ते मागचं मजूर ते देऊन मोकळं व्हावं लागतं. आपल्याला कसं माल आलं तयार करून शेतं तयार करावं लागतं, त्याच्यामुळे नाही इलाज राहते. दोन पैसे गेले ते गेले, आता नाही इलाज राहतो. तो सरपण माल ते घरात घेऊन जावं लागेल, ते लागेल ते लागेल, ते खर्च तर लागतो.
आता बाजरी बाजरी आधी कापणी झाली असेल आणि लगे आता लाणी.
हो, हां, लगेच लागणे चार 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 दिवसामध्ये.
अं, कापणीला किती मजूर लागले होते?
कापण्याला लागले चार मजूर, आता लाणीला आहेत पा चार जण आणि तीन दोन तीन पपल्लेवाले सहा जण.
अं, अजून ज्या वेळेस काढणीला मशीनच्याच
हां, ते ते तेव्हा मग मशीन सहाय्याने ते ते मग मशीनवाले त्या त्याचेच मजूर राहतात.
आणि आणि मग आता जो म बाजरीला जो मार्केटमध्ये भाव मिळेल,
हां हां, तो तो आता तो ते त्यांच्यावर व्यापारीवर ते आपल्याला आपल्याला काय ते आपण ते चोर सारखे घेऊन जातात त्यांच्या च्या चाताडावर.
म्हणजे एवढी मेहनत करून आपल्याला पाहिजे त्या भाव मि
हा, ते ते हा आपला स्वतःच्या मालाचे आपण मा मालक नाही, मालक दुसऱ्याचे मालक होऊन जातात.
दुसरे
आपण आपण जाऊन चोर आहेत तिथं.
तिथं जो म्हणजे आप आपल्या मालाला आपलं आपण भाव ठर
हा, आपण आपण भाव करू शकत नाही, करू शकत नाही.
जे ते व्यापारी जे ठरवतील.
हा, ते ते ठरवतील ते ते आपल्याला मंजूर आहे, नाही तर मग आपला घरी माल.
मंजूर आहे. घरी माल.
हा,
म्हणजे शेतकरी एवढं मेहनत करतो, काहीच नाही.
मेहनत करून काही नाही, हा, जमते मी
काहीतरी असं हमी भाव दिला पाहिजे का?
काय आम्ही भाव काही नाही हो, कुठं आम्ही भाव बी जर डिक्लेअर करून देता ना कुठं काय दोन तीन चालवतात बंद होऊन जातात, पुढाऱ्यांचे माल जातात, व्यापारी माल पोहोचवून देतात, शेतकरी लटकला लटकला राहतो. काय तिथं
शेतकरी फक्त वर्षभर मेहनत कर,
पाहिजे तो मेहनतमध्येच लंबा घुसून जातो. हा,
खर्चही निघत नाही.
खर्च येतो थोडाफार, शेती मावले मारत नाही, पण ते मजूर त्यासाठी ते मजूर बी कार काय काय करणार आहे तिथं.
हां, बरोबर बरोबर.
पहिलं एकला आराम मारते चार यायचे, आता एकला आराम यायचे दोन दोन पडून जातात.
दोन पडून जातात.
<laughs> असं.
काय नाव दादा आपलं?
मनोहर जगन्नाथ माळे.
ओके.
Loknayak news.